नमस्कार मंडळी, तर आपण आज Deepa's Kitchenमध्ये अतिशय साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर आज रेसिपी बनवण्याचं मन नव्हतं माझं, पण घरचाच स्वयंपाक करत होते, पण असं वाटलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. नेहमीच आपण हॉटेलसारखं, रेस्टॉरंटसारखं, ढाब्यासारखं आपल्याला जेवण करायचं असतं, पण आपले हे साधेसुधे पदार्थही याच्या तुलनेत खूप चवीला छान लागतात आणि त्याची माहिती प्रत्येकाला असलीच पाहिजे. तर अशीच एक छानशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. अगदी गावरान रेसिपी म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण अतिशय झटपट बनवून तयार होते, पण तितकीच चविष्ट आहे. तर मस्त कांद्याच्या पातीपासून आपण भाजी बनवणार आहोत आणि रेसिपी ही शेवटपर्यंत बघा. आणि या अशा प्रकारची भाजी तुमच्याकडे बनवतात का आणि त्याला तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपलं तेल छान तापलेलं होतं, त्याच्यामुळे जिरे मोहरी आपली लगेच इथे तडतडलेली आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घालायच्या आहेत. तर खलबत्त्यामध्ये मी मस्त लसूण ठेचून घातलेला आहे, घेतला होता आणि तो त्याच्यामध्ये घातलेला आहे कढाईमध्ये आणि अगदी चिमूटभर हिंग घातलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये एकदम फास्ट अशा पद्धतीने याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेतले. तर ह्या झणझणीत अशी आपली भाजी झाली पाहिजे. लाल मिरची पावडर तेलात घातल्यानंतर लगेच थोडीशी कांद्याची पात घाला, नाहीतर काय होईल की मिरची पावडर आपली जळण्याची शक्यता आहे. पण ही मिरची पावडर तेलात घालणंसुद्धा गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय मस्त रंगही येत नाही भाजीला आणि चवही छान लागते तेलात घातल्यामुळं. म्हणून अगदी थोडीशी कांद्याची पात टाकून घ्या आणि त्यानंतर हळद घाला अर्धा चमचा आणि त्यानंतर उरलेली कांद्याची पात आपल्याला याच्यामध्ये घालायची. म्हणजे काय होईल की आपली लाल मिरची पावडर जी टाकलेली ना आपण तीसुद्धा तिचा फ्लेवर घेईल आणि आपली कांद्याची पातही आता नंतर बाकीची उरलेली आपण याच्यामध्ये आता टाकून दिलेली तुम्ही ते बघू शकता. आणि चांगल्या प्रकारे आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर छान याला परतून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे की कांद्याची पात लवकर शिजावी म्हणून याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि कांद्याची पात आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची, याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाही आहे. तर एक मिनिटभर छान हे शिजवून घ्या असंच. तर इथे कांद्याच्या पातीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर एक वाटी कांद्याची पात मी चिरून घेतलेली होती, स्वच्छ धुवून निथळून घेतली आणि चिरून घेतलेली होती. तर दोन जणांसाठी एकदम पुरेसं प्रमाण आहे. तर तुम्ही बघू शकता आता कांद्याची पात चांगल्यापैकी शिजलेली आहे आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला पोहे खाण्याचे दोन चमचे भरून चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आवश्यकता लागली तर आपण याच्यामध्ये आणखी पीठ ॲड करू. हे सुरुवातीला व्यवस्थितपणे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडंसं पातळ वाटलं की आपल्याला आणखी याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. तर मला आवश्यकता वाटते थोडंसं आणखी पीठ याच्यामध्ये मी ॲड करून घेते. तर चना डाळीच्या पिठाचं जे प्रमाण आहे तर ते थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा चालणार आहे. अगदी अचूक प्रमाण पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त इथे करू शकता. फक्त व्यवस्थितपणे ते शिजले जाणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून छान आपण याची एक आता वाफ काढून घेणार आहोत. तर एक मिनिटभर व्यवस्थित आपण याची वाफ काढून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि झाकण काढून घ्यायचे आपल्याला आणि साईडला तेलसुद्धा सुटलेले आहे. तर चांगल्या प्रकारे आता मिक्स करायचे आहे आणि ते टेस्ट करून बघा हवं तर बेसन पिठाचा कच्चेपणा जाणवला तर पुन्हा एक आधी वाफ तुम्ही ते काढून घेऊ शकता. आणि ही मस्त गरमागरम भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही मस्त बाजरीच्या भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.